नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना हे काम केले तरच पैसे अकाउंटमध्ये येणार. तर नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि कोणते काम करायचं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता शासन निर्णय पहा. शास्त्रीय स्तरावर दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत dbt पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्या अनुषंगाने dbt पोर्टलवर ऑनबोर्ड आधार कार्ड व्हॅलिडिटी झालेल्या प्लस आधार व्हॅलिडिटी न झालेल्या लाभार्थ्यांना मार्च डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य dbt पोर्टलमार्फत करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने भीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरण करण्यात येणार आहे. भीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही आहे. महा जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांना dbt पोर्टलवर प्रलंबित झालेल्या असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्ध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्यास सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये सूचित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या बँक खात्याशी आधार लिंक करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कुठेही पैसे उचलता यावे. त्यासाठी आपल्या बँक खात्याशी आधार लिंक करणे जरुरी आहे. अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.